नमस्कार, AADESH JANATECHA न्युज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आर एन आयकडून नव्याण्णव हजार वृत्तपत्रांवर बंदी, व्हॉइस ऑफ मीडियाने व्यक्त केली तीव्र नाराजी. स्थानिक पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न. Sandeep Kale. Registrar of Newspapers for India या कार्यालयाने देशभरातील नव्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर नोंदणीकृत स्थानिक वृत्तपत्रे आणि नियतकालिकांना निष्क्रिय यादीत टाकलेले असून या निर्णयाने संपूर्ण माध्यम क्षेत्रात खळबळ उडाली आहे. ही कारवाई त्या वृत्तपत्रांवर करण्यात आली आहे ज्यांनी गेल्या पाच वर्षात वार्षिक विवरणपत्र ऑनलाईन स्वरूपात सादर केलेलं नाही. या निर्णयामुळे लघु, ग्रामीण आणि स्थानिक पातळीवर कार्यरत असलेल्या माध्यम संस्थांना मोठा फटका बसणार आहे आणि बसला आहे. अनेक संस संपादक, पत्रकार, मुद्रक, प्रकाशक संकटात सापडलेले असून त्यांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यामागे स्थानिक पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा हेतू असल्याचा आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडिया या देशव्यापी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी पत्र लिहून आपला निषेध नोंदवला आहे. या पत्रात त्यांनी म्हटलं आहे की हा निर्णय म्हणजे स्थानिक पत्रकारांचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनातील त्रुटी, भ्रष्टाचार आणि जनतेच्या समस्या मांडणाऱ्या छोट्या माध्यम संस्थांवर अप्रत्यक्ष बंदी घालण्यात आली आहे. संदीप काळे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की अनेक वृत्तपत्रांनी रिपब्लिकेशनसाठी अर्ज केले असूनही Press Registrar General of India कार्यालयाकडून त्यांना तांत्रिक कारणावरून सातत्यानं नकार दिला जात आहे. हा प्रकार थेट माध्यम स्वातंत्र्यावर गदा आणणारा असून ही कारवाई तात्काळ मागे घेण्यात यावी अशीही त्यांनी मागणी केली आहे. व्हॉइस ऑफ मीडियाने यासंदर्भात देशभरात व्यापक आंदोलन छेडण्याची तयारी सुरू केली आहे. अनेक राज्यातील पत्रकार संघटना आणि संपादक या आंदोलनात सहभागी होण्याच्या तयारीत असून जर लवकरच आर आय रिपीट जर लवकरच आर एन आयने आपली भूमिका बदलली नाही तर दिल्लीतील केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयासमोर शांततापूर्ण आंदोलन, निदर्शने किंवा धरणे आयोजित केली जाऊ शकतात, असा इशारा संघटनेनं दिलेला आहे. संदीप काळे म्हणाले की स्थानिक आणि लघु वृत्तपत्रे बंद झाली तर लोकशाहीतील चौथा स्तंभ कमकुवत होईल. गाव पातळीवर, तालुक्यात, जिल्ह्यात लोकांचे प्रश्न कोण मांडणार? म्हणूनच अशा प्रकारची थेट बंदी हे गंभीर संकट आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA न्युज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.